नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा पोलिसांच्या धडक कारवाईची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या www.kishormasalewala.com किंवा संपर्क साधा.
लोणावळा पोलिसांनी शहर व ग्रामीण भागातील टपऱ्यांवर कारवाई करत गुटखायुक्त पावडर जप्त केली. IPS Sathya Sai Kartik यांना गुप्त वर्ग माहिती मिळाली होती की पानशॉपमधून गांजा, MD powder या पानामध्ये मिसळून शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विक्री केली जाते. या माहितीच्या आधारावर IPS Sathya Sai Kartik यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा शहर व लोणावळा ग्रामीण पोलिसांनी आपापल्या हद्दीमधील टपऱ्यांवर कारवाई करत त्यामध्ये विकली जाणारी पावडर व पानामध्ये मिक्स करणारे साहित्य जप्त केलं आहे. सदरचे जप्त केलेले साहित्य अन्न प्रशासन पुणे यांच्याकडे तपासण्यासाठी पाठवण्यात येणार असून त्यांचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार असल्याचे IPS Sathya Sai Kartik यांनी सांगितले. तसेच पान टपऱ्यांमधून 18 वर्षाखालील मुलांना गुटखा व पान मसाला विक्री केली जाणार नाही अशा स्वरूपाचे फलक लावण्याच्या सूचनाही करण्यात आल्या आहेत. सोबतच CCTV कॅमेरे लावण्याबाबत देखील सूचित करण्यात आलं आहे. लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देखील शाळा महाविद्यालयाच्या परिसरात 100 मीटर अंतरावर गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या पान टपऱ्यांवर कारवाई करण्याबाबतच्या सूचना करण्यात आल्या आहेत. सदरच्या कारवाया IPS Sathya Sai Kartik यांच्या उपस्थितीमध्ये लोणावळा शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल लाड, पोलीस अंमलदार शेखर कुलकर्णी, हनुमंत शिंदे, आदित्य भोगाडे, अंकुश पवार, पवन कराड यांच्या पथकाने केली आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.